पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने होटगी गावामध्ये ईक्रा फाउंडेशनचे फाउंडेशन संस्थेच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हा परिषद शाळेतील मैदानामध्ये पाण्याची व्यवस्था होण्यासाठी बोर मारण्यात आले. तसेच भव्य असे रक्तदान शिबिर शिबिर आयोजित करण्यात आले होते. गावातील विविध नागरिकांनी यावेळी रक्तदान केले. तसेच गरीब विद्यार्थ्यांना वह्याचे वाटप करण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष असलम गौर व उपाध्यक्ष जुबेर तांबोळे यांनी समाजासाठी विविध कार्यक्रमाचे आयोजन दरवर्षीप्रमाणे याही वर्षी केले आहे. यावेळी या कार्यक्रमाला उपस्थित म्हणून संस्थे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष असलम गौर, उपाध्यक्ष जुबेर तांबोळी, रहीम शेख, फारुख काझी, अल्ताफ फिरजादे, अप्पू फिरजादे, माजिद कुमटे, समीर बिराजदार, सिराज शेख, निहाल मकंदार, मशाक तांबोळी, रहमान मुल्ला, कयूम गौर, इस्माईल फिरजादे, आदम मुजावर, अखिल मुजा अखिल मकंदार आदी नागरिक उपस्थित होते. मी संपादक शबीर मनासह कॅमेरामन अकबर शेख. जय हिंद.